महाराष्ट्रात राज्य शासनाकडून मंजूर करण्यात आलेल्या जनसुरक्षा कायद्याविरोधात आज वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून आंदोलन करण्यात आले. सरकारकडून मंजूर जनसुरक्षा कायदा हा जनविरोधी असून राजकीय हेतूने प्रेरित असल्याचा आरोप उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने लावला. जर वेळीच हा कायदा रद्द केला गेला नाही तर रस्ते जाम करून आमदार, खासदार आणि मंत्र्यांना फिरकू देणार नाही असा इशाराही कार्यकर्त्यांनी दिलाय. यावेळी उपनेते विठ्ठल मोरे, ऐरोली विधानसभा जिल्हाप्रमुख प्रवीण म्हात्रे, प्रकाश पाटील, जिल्हा संघटक रंजना शिंत्रे, शहर प्रमुख महेश कोटीवाले, सुमित्र कडू, समीर बागवान, मिलिंद भोईरसह पदाधिकारी एवं कार्यकर्ता उपस्थित होते.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेब यांनी जनसुरक्षा कायद्याला विरोध करावा अशा प्रकारे सर्व शिवसैनिकांना आदेश दिलेले आहेत. आम्ही त्याचाच एक भाग म्हणून नवी मुंबईचे शिवसैनिक या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती उपस्थित आहोत आणि हा जनसुरक्षा कायदा खऱ्या अर्थाने जनविरोधी कायदा आहे. ही भूमिका लोकांना पटवून देण्यासाठी या कायद्यामध्ये निराळ्या ज्या काही गोष्टी त्यांनी इनपुट केलेल्या आहेत या सर्व गोष्टी ह्या जनतेच्या विरोधात आहेत. कुठल्याही प्रकार प्रकारचा आंदोलनाचा अधिकार, कुठल्या प्रकारच्या गोष्टीला विरोध करण्याचा अधिकार आपल्या जनतेला राहणार नाही, पत्रकारांना राहणार नाही, विद्यार्थ्यांना राहणार नाही, युवकांना राहणार नाही, कामगारांना राहणार नाही. अशा प्रकारचा हा जनसुरक्षा कायदा खऱ्या अर्थाने जनविरोधी कायदा आहे. याचं मी एकाच वाक्यात वर्णन केलं की ते जे मुंह में राम आणि बगल में छुरी अशा प्रकारचे काय कायद्याचं नाव जनसुरक्षा जरी असलं तरी खऱ्या अर्थाने जनतेचा नाश करणं आणि या देशामध्ये खऱ्या अर्थाने हुकुमशाहीची चाहूल या कायद्यामुळे लागेल असा पक्का विश्वास या लोकांना आहे, जनतेला आहे. म्हणून या कायद्याला विरोध झाला पाहिजे ही भूमिका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची आहे. ती भूमिका कायदा बदलेपर्यंत शेवटपर्यंत लावून धरणार. जनतेच्या विरोधात कायदा आहे तो राजकीय हेतूने विरोध. मला तर बघा, मी तुम्हाला सांगतो, या कायद्याच्या माध्यमातून ही कायद्याची शिडी वापरून आपल्याला पंतप्रधान पदाच्या खुर्चीपर्यंत जाता येईल का याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीस करणार आणि हे त्यांच्यासाठी सुद्धा धोकादायक. अशा प्रकारे खोटं बोलणारा, भ्रष्टाचाराला सपोर्ट करणारा, कायद्याच्या विरोधात वागणारा, कायद्याची पायमल्ली करणारा, आपण वकील आहोत आणि म्हणून कायदा कसाही फिरवू शकतो हे सांगणारा माणूस या देशाच्या सर्वोच्चपदी बसता कामा नये. आणि म्हणून ह्या कायद्याची पायमल्ली झालीच पाहिजे, हा कायद्याला विरोध झालाच पाहिजे. ही भूमिका शिवसेनेची आहे. जनतेच्या हितासाठी शिवसेना रस्त्यावर उतरेल.
माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांनी संपूर्ण महाराष्ट्रभर शिवसेना पदाधिकाऱ्यांना आदेश दिलेले आहेत की जनसुरक्षा कायदा जो आणण्याचा प्रयत्न चालवला आहे त्याला विरोध करण्यासाठी आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर तालुका पातळीवर आणि शहर पातळीवर निदर्शनं करत आहोत. खरं तर कायदा कोण आणतंय, ज्यांना कायदाच कळत नाही आणि कायदा पाळला जात नाही असे लोक कायदा आणायला निघाले आहेत. तुम्ही बघा, मणिपूरमध्ये तीन वर्ष झालं मणिपूर झालं तिथे कायद्याचं राज्य नाही आहे. पहलगामचा हल्ला झाला तिथे कायद्याचं राज्य नाही आहे. असे पुलवामा झाला तिथे कायद्याचं राज्य नाही आहे. महाराष्ट्रामध्ये आपण तीन वर्ष झाली शिवसेना पक्ष स्वतःच्या चिन्हासाठी झगडतोय, तिथे कायदा कोणाला दिसत नाही. सरन्यायाधीशांनी सांगितलं होतं की विधानसभा अध्यक्षांची निवड चुकी होती, पक्ष पक्ष गटनेता चुकीचा निवडला गेला होता, राज्यपाल चुकीचे होते, तरीही तो निर्णय आला. तीन वर्ष आली अजून निर्णय येत नाही. म्हणजे महाराष्ट्रभर भारतभर निश्चितपणे कायदा कुठंच नाही आहे आणि अशा परिस्थितीत हे कायदा आणण्याचा प्रयत्न करतात. तो कायदाही इतका जनविरोधी आहे की लोकांनी आंदोलनं करायची नाहीत, लोकांचे पूर्ण स्वातंत्र्य हिरावून हिरावलं जाणार आहे, लोकांना जमा म्हणजे जमावबंदीपासून ते सगळे कायदे त्याच्यामध्ये येणार आहे. म्हणजे आपली लोकशाही राहिली कुठे? आपण म्हणतो लोकांनी लोकांचे लोकांसाठी बनवलेलं राज्य, पण हे लोकांनी नाहीच बनवलं, हे मशीननी बनवलेलं राज्य आहे आणि लोकांचे नाही, हे मोदीचं राज्य आहे आणि लोक लोकांसाठी नाही तर अदानी अंबानीसाठी बनवलेलं हे राज्य आहे. त्याच्यामुळे निश्चितपणे हे सरकार जे कायदाच पाळत नाही ते कायदा काढायला निघाले आहेत. आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर ही आंदोलनं करत आहोत आणि भारतभरही महाविकास आघाडीच्या आंदोलन माध्यमातून ही आंदोलनं होणार आहेत आणि निश्चितपणे ह्या आंदोलन कायद्याला आमचा पूर्णपणे विरोध आहे. वेळ पडली तर आम्ही रस्त्यावर उतरू आणि उतरू आणि मंत्री आणि आमदारांना रस्त्यावर फिरणंही मुश्किल करू इतपत आम्ही या आंदोलनासाठी तयार झालेलो आहोत. त्यामुळे निश्चितपणे आम्ही सरकारला इशारा देऊ की आपण वेळीच हा कायदा मागे घ्या, अन्यथा तुम्हाला मोठ्या जनआक्रोशाला सामोरं जावं लागेल. वाटतं तुम्ही बंधू हा विषय वाचलाच नाहीये. त्यांनी जो कायदा आणला त्यामध्ये कुठे दहशतवादाचा उल्लेख नाही, नक्षलवादाचा त्या कायद्याच्या कुठल्याही कागदामध्ये कुठल्याही याच्यामध्ये अमेंडमेंटमध्ये उल्लेख नाहीये. त्यामुळे निश्चितपणे त्यांनी तसा उल्लेखच नाही केला, नक्षलवादाचाही उल्लेख नाही पूर्ण कायद्याच्या याच्यामध्ये आणि दहशतवादाचाही उल्लेख नाहीये. फक्त जो स्थानिक लेवलला ज्या संघटना आहेत त्यांच्या विरोधात हा कायदा आणला जातोय. म्हणजे तुम्ही उद्या आंदोलनच करायचे नाहीयेत, तुम्ही कुठल्या प्रकारे तो स्वतःच्या हक्कासाठी भांडायचंच नाही, अशा प्रकारचा कायदा आहे. त्याच्यामध्ये कुठेच नक्षलवाद किंवा दहशतवादाचा उल्लेख नाही आहे.
Bureau input, E W network.